नमस्कार. अखिल भारतीय हिंदुस्थानचं ज- दैवत असलेले श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आगामी जयंतीच्या निमित्तानं अ, काही अर्ज कार्यालयास प्राप्त झाले होते आणि त्यावर शुल्क आकारल्याबाबतची एक तक्रार अ, समाज माध्यमामध्ये व्हायरल होत आहे आणि त्या अनुषंगानं अ, कार्यालयास निवेदन देखील प्राप्त झाले आहे. तर याविषयी अ, कार्यालयाची बाजू किंवा याची कायदेशीर बाजू काय आहे याचा मी थोडा उहापोह करू इच्छितो. अ, जनहित याचिका सुप्रीम कोर्टा उच्च न्यायालय, माफ करा, उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका एकशे पंचावन्न ऑब्लिक दोन हजार अकरा या केसमध्ये माननीय उच्च न्यायालय यांनी तात्पुरत्या जाहिरातींचे जेवढे flow flex, banner, poster, arches, कमानी असतील त्यांवरती तुम्ही केवळ क्यू आर कोड असलं असणं आवश्यक आहे असे आदेश दिलेले आहेत आणि त्यानुसार जर तसे नसतील तर ते अनधिकृत समजून तात्काळ निष्कासित करावे असे आदेश आहेत. या कामी मंचर नगरपंचायतच्या वतीनं माझी नोडल ऑफिसर म्हणून नियुक्ती करण्यात आली असून आपण अ, माननीय उच्च न्यायालयात दर तीन महिन्यांनी आपण तो अहवाल सबमिट करत असतो. त्या अनुषंगाने अ, ज्या फ्लेक्सला शुल्क आकारणी झाली आहे त्या फ्लेक्सवरती अ, केवळ महाराजांचा फोटो नसून इतर कार्यकर्त्यांचे देखील किंवा राजकीय व्यक्तींचे फोटो असल्याने किंवा कार्यकर्त्यांचे फोटो असल्याने तो एक जाहिरात फलक म्हणून गणला जाईल. जर कोणत्याही फ्लेक्सवरती थोर राष्ट्रपुरुष यांचा फोटो असेल आणि त्याच्या परवानगीची मागणी केली असेल तर ती पालिका विनाशुल्क देईल. त्यासाठी केवळ क्यू आर कोड देण्यात येईल पालिकेकडून. याचं उदाहरण म्हणजे बारा डिसेंबर रोजी अ, शहीद श्री बाबू गेनू यांच्या जी अ, दौड येते, क्रांती दौड, त्या दौडीला पालिकेनं परवानगी दिली होती आणि त्यावेळेस कोणताही शुल्क पालिकेनं आकारलं नव्हतं. मात्र आता जी बातमी अ, समाज माध्यमामध्ये आणि शहरामध्ये व्हायरल होत आहे तर त्याच्यामध्ये पूर्ण सत्यता नाही आणि अ, कार्यालयात येऊन चौकशीच्या आधारे नागरिकांनी किंवा अ, फ्लेक्स लावणं लावण्यास इच्छुक असणाऱ्या नागरिकांनी जर केवळ त्याच्यावरती राष्ट्रपुरुषांचा फोटो येईल असे जर फ्लेक्स लावण्यासंबंधी अर्ज दिला असेल तर त्याला केवळ क्यू आर कोड पुरवता येईल, मात्र कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. या उलट जर का त्याच्यावरती कार्यकर्त्यांचे किंवा व्यक्तींचे फोटो असतील त्यांच्यासोबतच तर मात्र त्याला जाहिरात फलक म्हणून अ, आपल्याला कन्सिडर करावं लागेल आणि त्याला जे शुल्क आहे ते भरून मगच त्याला परवानगी घ्यावी लागेल. मी प्रशासनाच्या वतीनं सर्व नागरिकांना विनंती करतो की माननीय उच्च न्यायालयाने जे फ्लेक्स लावले जातात त्याच्यामध्ये प्लास्टिक आणि इतर अविघटनशील पदार्थांचा वापर होत असल्यामुळे ज्या फ्लेक्सला परवानगी घ्यावी आणि ते केवळ ठराविक का कालावधीमध्ये म्हणजे साधारणतः कमी कालावधीमध्ये तीन दिवसामध्ये ते रिमूव्ह करावेत, वापर झाल्यानंतर ते काढून टाकावेत असे आदेश दिले आहेत. तर ते आदेश पाळण्याकामी आणि उच्च न्यायालयाचा स- निर्णयाचा सन्मान राखण्यासाठी नागरिकांनी सहकार्य करावं. पालिकेकडून परवानगी घेतल्याशिवाय, विहित मार्गाने परवानगी घेतल्याशिवाय कोणतेही शुल्क अ, विहित मार्गाने परवानगी घेतल्याशिवाय कोणतेही फ्लेक्स, बॅनर, पोस्टर, आर्चेस लावू नयेत. धन्यवाद.